तर मित्रांनो, आपण चाललो आता दुसऱ्या इकडे साईडनी, सफरचंदांच्या साईडने चाललेलो आहे, म्हणजे शेताच्या बाहेर आलेलो आहे आपण आता. हे बघा, आपण पाहू शकता सफरचंदांच्या बाहेर आलेलो आहे आणि आपण इकडून धुऱ्या धुऱ्याने चालत आहे. तर तुम्हाला एक अलग वेगळी व्हेरायटी दाखवतो. हे बघा, वेगळी व्हेरायटी दाखवतो सफरचंदांच्या झाडाची. तर आपण पाहू शकता, आपण आलेलो आहे सफरचंदा शेतात आणि हे बघा, खोडं पण याचे जबरदस्त झालेले आहे. हे बघा, इथं खाडे पडलेले आहेत, एकाच ठिकाणी 4 खाडे पडलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. तर इथं पाणी थांबलेलं होतं म्हणून इथं खाडे पडलेले आहेत. तर आपण पाहू शकता, हे बघा खाडे, हे बघा, हे पण खाडं पडलेलं आहे, तरी पण याच्यामध्ये हिरवापणा आहे. हे बघू शकता आपण, पिवळं झालं तरी हिरवापणा आहे.